नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता हर्षवर्धन डेअरी फार्मवरतून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपल्याबरोबर आज कृष्ण भाऊ आणि त्यांची खरेदी विक्री झाली आहे. शेतकरी कुठून आलेत आपण आता त्यांच्याकडे जाणून घेऊ. आता दोन म्हशी विक्री केल्या. नमस्कार कृष्ण भाऊ.
नमस्कार.
नमस्कार दादा. तर कुठून आले दादा आपल्याकडे शेतकरी?
हे कल्याणहून आलेले आहेत आपल्याकडे शेतकरी.
कल्याणवरून आले का? तर नमस्कार दादा.
मलंगडवरून आलो.
मलंदडवरून आले का? काय नाव म्हणले आपलं?
अविनाश आत्माराम भोईर.
बरं. तर दादा, किती म्हशी खरेदी केल्यात आपण?
तीन केले.
तीन म्हशी खरेदी केल्या टोटल. हर्षवर्धन डेअरी फार्मवरती आली होते आज तुम्ही. तर कृष्ण भाऊ, म्हशी खाली झालेल्या आहे का आता? म्हणजे खाली
खालीवरले आहेत, 2-2, 3-3 दिवसात खाली होणार.
खाली होणार.
एक खाली व्हायची राहिली, दोन खाली झालेले.
दोन खाली व्हायच्या राहिल्यात.
नाही, दोन खाली झालेत, एक राहिली.
एक राहिली. हा. तर दादा, कसं काय वाटलं बाजार वगैरे आपलं?
हो, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
ते गुजरातला चालले होते, त्याच्याऐवजी आपल्याकडे आले, ते बी सांगा.
हा, गुजरातला चालले होते का आपण?
गुजरातला चाललो.
आणि त्याच्यानंतर तुम्ही विचार बदलला आणि मग घोडेगावला आले. तर एकंदरीत घोडेगावचा बाजार हा तुम्हाला कसा वाटला आणि आपला भाऊचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
एकदम भारी.
एक नंबर आहे.
एक नंबर.
तर आता म्हशीचं सांगता का काय भावाने घेतलं आम्हाला आता?
हा सांगा ना, खरे खरे किमती सांगा, चॅनल मार्फत येणार खरे किमती सांगा.
तर ही बघू शकता म्हैस, ही म्हैस खाली झालेली आहे. आता दूध क्षमता बघू शकता 16 लिटर सांगितलेली आहे. काय काय किमतीला घेतली दादा?
किंमत सांगा.
31ला घेतली ना.
1,30,000 रुपयाला घेतलेली. बघू शकता म्हैस मित्रांनो, एकदम डोक्याच्या लेवलची म्हैस आहे. आता बाजारात जर म्हणलं ना तर सगळ्या टॉपच्या म्हशी आपली इथं हर्षवर्धन डेअरी फार्मवरती अवेलेबल आहेत. दादा, ही पुढची म्हैस केवढी घेतली आपण?
ही पण 29ला.
1.29ला. तुम्ही खाली झाले आहे दोन्ही म्हशी?
हा, दोन.
दोन्ही म्हशी खाली झाल्या आहेत. तर ही 1.40ला घेतली.
ही 1.40ला. 40ला गाभण आहे.
गाभण आहे का खाली व्हायला? मित्रांनो, या म्हशी आहेत ना एक नंबर क्वालिटीच्या आहेत आणि 10-12 दिवस बाकी आहेत.
10-12 दिवस बाकी आहेत.
तर कृष्ण भाऊ, अजून किती म्हशी शिल्लक असताना आपल्याकडे?
आपल्याकडे अजून 4 म्हशी शिल्लक आहेत,
4 म्हशी शिल्लक अशाच याच क्वालिटीत, ह्याच क्वालिटीच्या म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहे.
याच क्वालिटीच्या.
तुम्ही म्हशीचे ठेके बिके बघा. म्हणजे आज ज्या तुम्ही म्हशी खरेदी केल्यात त्या बाजारातल्या सगळ्या टॉपच्या म्हशी घेतलेल्या आहेत.
म्हैस खाली पडा रे, खाली माग.
टॉपच्या होत्या, टॉपच्या.
निवडून निवडून म्हशी.
कृष्ण भोईला सोडून दाखवा ना त्यांना.
आता ही म्हैस सोडून तुम्हाला दाखवतोय व्हिडिओच्या माध्यमातून.
सोड रे अण्णा म्हैस.
तर आपल्याकडे काय पाहिलं काय म्हशीचा गोठा वगैरे?
हा, 30 म्हशी आहेत.
किती म्हशी आहेत आपल्याकडे? 30 म्हशी आहेत. आता इथे येऊन 3 म्हशी खरेदी केल्या.
हा,
आता बाजार वगैरे आवडलाय तुम्हाला?
एकदम.
परत काही रिपीट येण्याची या ना?
येणार पुढच्या गुरुवारी रिटर्न.
हां हां. आता ह्या मशीनचा रिझल्ट घेतल्यानंतर ते परत आपल्या
हो, ही वाघीण दाखवा शेतकऱ्याची.
हे बघू शकतो मित्रांनो, हर्षवर्धन डेअरी फार्मची वाघीण आहे आज ही टॉपची बाजारात.
कृष्ण भाऊ दाखवा.
तुम्ही म्हैस बघू शकता, 10-12 दिवस टाइम आहे खाली व्हायला आणि 16 लिटर प्लसच्या गॅरंटी ती म्हैस त्यांनी इथून दिलेली आहे. तुम्ही म्हैस टॉप क्वालिटीचा हत्यार आहे कृष्णभाऊ म्हणतात. तर तुम्ही बघू शकता.
हा, केवढ्याला घेतली दादा आपण ही?
ही 1.40ला घेतली.
1.40ला. बघू शकता, एकदम टॉपचा हत्यार त्यांनी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारातून खरेदी केले. हर्षवर्धन डेअरी फार्मवरती कृष्ण भाऊकून युवा व्यापारी आहेत आपले.
पुढच्या गुरुवारी आम्ही लवकर येणार.
लवकर येणार.
लवकर येणार.
आणि याच्यापेक्षा पण टॉपच्या म्हशी आपल्या ओके.
टॉपच्या मशीन येणार.
काय नाव म्हणले तुम्ही? काय नाव ठेवले? राणी. राणी ठेवली, बाजाराची राणी. बघू शकता मित्रांनो. तर जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, येऊन तुम्ही खरेदी करू शकता.